नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि तरुणांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या तीस बाय साठच्या म्हणजे तीस फूट रुंदी साठ फूट लांबी या शेडला किती खर्च आला किंवा स्टील किती लागलं, वाळू किती लागली, खडीचा खर्च किती, व इतर सगळा छोटा मोठा खर्च मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून ह्या सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण शेडला चालू करताना आपण केला जे सी बीनं चालू, म्हणजे जे सी बीनं आपण पाया काढून घेतला. ब जे सी बीला पाया काढाय किती खर्च आला किंवा जे सी बी जी असेल ते तुम्हाला मी त्या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण शेडचं सामान आणलं, स्टील आणि पत्रा आपण घेतला होता दोन लाख दहा हजाराचा. त्यामध्ये जेवढं बारीक मोठं खिळं मुळं लागते तेवढं सगळं, म्हणजे स्टील आणि पत्रा दोन लाख दहा हजाराचा. वाळा आपल्याला आली दोन डम्पिंग, म्हणजे दोन मोठ्या हायवा आपण घेतलेल्या ती चाळीस हजाराची. आपल्याला खडी सगळी सोळा एम एम वीस एम एम डस्ट जी काय होतं ते आपल्याला लागलेली वीस हजाराची. सिमेंट आपल्याला लागलेलं पंचेचाळीस हजाराचं, म्हणजे कोब्यालाच मला जवळजवळ नव्वद पोती लागलेलं. बाकी गव्हाणे बनवायला, पायामट टाकायला किंवा बेस खालचा घ्यायला, हे सगळं मिळून माझं पंचेचाळीस हजार सिमेंट गेलं. आपण जे म्हणजे टोटल सिमेंट शेडमधल्या जे स्टील आहे त्याला आपण जे कलर केला आहे, आपल्या कलरला तीन हजार रुपये गेलं. गव्हाणीच्या जी सगळ्या कड्या आहेत त्या जे आपण तुम्हाला साडेतीन फुटा सगळ्या कडी सांगितलेली, म्हणजे या गाव दोन्ही म्हशी बांधायला ती कड्या बनवणं आणि लव्हाराचा खर्च, स्टीलचा आणि त्या लव्हाराचा खर्च आपला सात हजार झाला. ट्रॅक्टर जी सी बी आपलं जेवढं वाहन भाडं आहे हे आपलं झालेलं आहे पाच हजार. बाकी आपलं स्टील आणणं, सिमेंट आणणं ह्यासाठी आपलं गेलं तर सहा हजार वाहन भाड्याचं. गेट बनवण्यात माझ्या शेडला मी तीन गेट बनवले, त्याचं गेटचं स्टील आणि ती गेट बनवणी ही आपली झालेली आहे पंधरा हजाराची. कोबा टाकायला आपलं गेलं पंधरा हजाराची. खालचं आपण पी सी जे आहे ते आपण साधारणतः सहा ते आठ, म्हणजे जर जास्त हाईट आहे तर सहा इंच, जर कमी हाईट आहे तर आपलं आठ इंच आहे. सहा ते आठ इंच माझा आपली खालचा जी कोबा आहे ते आपण टाकून घेतलेला आहे. कोबा टाकायला आपल्याला गेलं तर पंधरा हजार ब्रासवर. विटा टोटल गेलेले आहेत आपल्या तीस हजाराच्या. जाळी म्हणजे शेडची आपण जी कडून जाळी मारलेली आहे सहा फुटाच्या हाईटला, त्यासाठी आपल्याला दहा हजार रुपये खर्च आलता. पाण्याची टाकी ठेवली आपण, जी सिमेंटची टाकी ठेवली किंवा त्याला आपण को कट्टा वगैरे केलेला आहे त्याचा पाईप सगळं जी प्लंबिंगचं काम वगैरे करून आपलं झालं सतरा हजारामध्ये. आपण जे कट्टर घेतलेला आहे त्या कट्टरवर आपण एस टी पी जोडलेला आहे की आपल्याला गोरं धुवायसाठी त्याचा उपयोग व्हावा. तसं आपला कट्टर आहे अठ्ठावीस हजाराचा आणि ते एक सात ते आठ हजार रुपये खर्च, असं मिळून आपलं कट्टरचं आणि एस टी पीचं पाईपचं आपलं गेलेलं तर पस्तीस हजार. मिस्त्रीला आपण जी गव्हाणी बांधण्यासाठी किंवा जी पाया भरायसाठी जे आपण मिस्त्री लावलेला, बांधकाम मिस्त्री थोडक्यात, त्याचं आपल्याला गेलेलं आहे तर पंधरा हजार. आणि जी वेल्डिंग जे आपण म्हणजे पूर्ण शेडचं जे काम किंवा जाळे मारायचं जे काम दिलं तर फॅब्रिकेशनचं जे काम असेल त्याचा आपल्याला गेलं तर पस्तीस हजार. तर मित्रांनो, व्यवसायामध्ये ही आपल्याला आपला शेडला किती पैसा गेला किंवा किती खर्च झाला हे आपल्याला माहीत पाहिजे. किंवा आपण तुम्ही जर शेड करणार आहे, तुम्ही किती गुरांचं शेड करणार आहे ह्याच्यावर तुमचा सगळा खर्च डिपेंड असतो. त्यामुळे तुमचं ही प्री बजेट पाहिजे की बाबा आपण शेड बांधाय घातलंय तर आपल्याला पैसा किती लागेल किंवा आपलं शेड किती रुपयामध्ये बांधून होईल हे आपल्या डोक्यात पाहिजे किंवा आपल्या हिशोबामध्ये पाहिजे की मला चालला भांडवल किती लागेल किंवा व्यवसाय चालू करायचा. तर तुम्हाला माझा सगळा हिशोब सांगितलेला आहे की मला स्टील किती लागलं किंवा वाळू सिमेंट किती लागलं किंवा त्याचा पैसा किती खर्च झाला, असा मिळून माझ्या शेअरला साधारणतः या हिशोबामधून पाच लाख आणि थोडंफारसं म्हणजे गेलेलं एक्स्ट्रा म्हणजे जसं की बाबा मिस्त्रीला देणं किंवा कामगार लावणं, हे अशा मिळून माझा साधारणतः पाच ते साडेपाच लाख रुपये हा माझा तीस बाय साठच्या शेडला खर्च झालेला आहे. आणि तुमचं नियोजन किती आहे किंवा तुमच्या शेडचं बजेट किती आहे तुम्ही तुमच्या प्री प्लॅनमध्ये ठेवा अगोदरच की आपला शेडला किती पैसा लागणार आहे किंवा आपल्याला जनावरं किती आणायला पैसा लागेल किंवा कुठलाही व्यवसाय असू द्या, ही दुग्ध व्यवसायच नाही पण एनी व्यवसाय तुमचा कुठलाही व्यवसाय असू द्या, त्यामुळे तुमचं जे भांडवल जे लागणार आहे आपल्याला ती तुमच्या प्री प्लॅनमध्ये राहू दे. माझं स्ट्रक्चर जर काढलं किंवा माझं त्या गोष्टीसाठी मला किती पैसा लागेल, माझ्याकडे आहे किती, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन व्यवसायात उतरणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुमची तुम्ही शेड किती मारला मारणार आहे किंवा तुमचं शेड कितीचं मारलेलं आहे तुम्ही हे तुम्ही सांगा आणि माझ्या शेडचा झालेला खर्च ही योग्य आहे का हे तुम्ही व्हिडिओमध्ये सांगा. व आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.